नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे मूग बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी अवकालेली 39 क्विंटल जात आहे हिरवा मूग. जास्तीचा दर आहे 10,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,800 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड या ठिकाणी अवकालेली 108 क्विंटल जात हिरवा मूग. जास्तीचा दर आहे 8,200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,800 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती बीड या ठिकाणी अवकालेली 14 क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7,800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6,998 रुपये क्विंटल जात आहे हिरवा मूग. बघा तसे पुढील बाजार समिती किल्ले धारूर या ठिकाणी अवकालेली 5 क्विंटल, जास्तीत दर आहे 7,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,200 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मुखेड नांदेड या ठिकाणी अवकालेली 7 क्विंटल, जास्तीत दर आहे 8,000 रुपये क्विंटल जात आहे हिरवा मूग.